सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत. आपण गेल्या सातत्याने धनंजय मुंडे प्रकरणी करुणा मुंडे यांचे व्हिडिओ सातत्याने पाहत असतो. मुळात करुणा मुंडे ह्या बडोद्याच्या ह्या आंतरजातीय विवाह करून श्री करुणा धनंजय मुंडे यांच्याशी लग्न करून त्यांचा प्रपंच त्यांनी जवळजवळ 27 वर्ष आपण बघितलं की अतिशय गुन्ह्या गोविंदाने केला. आणि त्यानंतर मात्र महाराष्ट्रात आज जी परिस्थिती उत्पन्न झालेली आहे की एक पत्नी आपल्या पती विरोधात अतिशय वेगळ्या पद्धतीनं व्यक्त होताना अतिशय म्हणजे आता ते युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला बोलताना सुद्धा अगदी मन माझं जे आहे ते धजवत नाहीये की एवढ्या खालच्या शब्दामध्ये एखादी पत्नी आपल्या पतीविरोधात समर्थन म्हणजे त्याच्या समर्थनार्थ सुद्धा बोलते आणि त्याच्या विरोधात सुद्धा बोलते. सार्वजनिकरित्या एखाद्या पत्नीवरती ही वेळ येणं हे मला वाटतं ह्या लोकशाहीमध्ये अतिशय दुर्दैवी घटना आहे. परंतु ह्या अनुषंगाने काही सामाजिक प्रश्न जे अगदी मराठा समाजाचेच नाही तर आज धावत्या जीवनशैलीमध्ये सर्वच घटकांवरती प्रभावित करणारे जे आहेत ते मला तुमच्याशी निश्चितपणे बोलावेसे वाटतात. आता ह्यामध्ये पूर्वीची जी जीवन पद्धती होती, वर्णव्यवस्थेची उतरण होती, त्यावेळेस शिक्षण पद्धती जी होती ती गुरुकुल पद्धती होती. आज प्रपंचिक म्हणजे एक कुटुंब व्यवस्था जी होती, नवरा बायकोची जी कुटुंब व्यवस्था होती, वर्णाश्रमाची जी पद्धत होती, त्याच्यामध्ये एक सलोख्याचं जीवन जे जगणारे नवरा बायको होते त्या नवरा बायकोमध्ये विश्वासार्हता किंवा सामाजिक परिस्थिती होते त्याच्यामध्ये एक नातेसंबंधाचं पावित्र्य आणि सर्वात महत्वाचं की ती जीवन पद्धती एक आदर्श जीवन पद्धती आपल्याला वैदिक काळामध्ये अनेक जण सांगताना दिसतात. आणि आजची जी जीवन पद्धती आहे त्या जीवन पद्धतीशी त्या काळची जी जीवन पद्धती आहे नेमके कशा पद्धतीने बदल झालेले आहेत, नेमक्या व्याख्या कुठल्या बदललेल्या आहेत, ह्या संदर्भात आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. पहिली गोष्ट की आज बघतोय आपण की पतिव्रता, नेमकं पतिव्रता कोणाला संबोधलं जातं आणि व्यभिचारी कोण आहे. आज करुणा मुंडे यांनी श्री धनंजय मुंडे यांना व्यभिचारी संबोधलेला आहे, परंतु पतिव्रता आणि व्यभिचारी हे जे दोन संबोधना आहेत ती मला वाटतं पुरुष आणि स्त्री ह्या दोघांनाही लागू होतात. या दोन्ही संकल्पना स्त्री आणि पुरुष दोघांवरतीही लागू होतात. तो कशा पद्धतीने लागू होतात आपण पाहूया. पारंपरिक दृष्टिकोनात प्रामुख्याने स्त्रियांशी संबंधितपणे या संकल्पना वापरल्या जातात. म्हणजे पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये जास्तीत जास्त पतिव्रता आणि व्यभिचारी ही जी संबोधनं आहेत ती स्त्रियावरती जास्तीत जास्त लादलेली गेलेली दिसतात. कारण पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये व्यभिचारी स्वतःला म्हणून घेणं आणि एक पतिव्रता म्हणजे पतिव्रता स्त्री असू शकते, परंतु पत्नीव्रता हा पुरुष असू शकतो, हे फक्त श्री प्रभू रामचंद्रा बाबतीत आपल्याला संबोधन वापरताना दिसतं. मग हे काळाच्या ओघामध्ये एवढा समाज आपला मागासलेला, वैचारिक मागासलेला कसा झाला, ह्याकडे आपण एक थोडासा वेध घेऊया. चारित्र्याच्या संदर्भात काही मूलभूत फरक जे दिसतात स्त्री आणि पुरुषमध्ये, ते आपण प्रथम दर्शनी पाहूया. पतिव्रता ही नेमकी कोण असते, त्याची काही जर आपण संलग्नता म्हणजे व्याख्या जर तपासली तर त्याच्यामध्ये काही पॉइंट्स आपण प्रामुख्याने पाहू शकतो. एकनिष्ठता, आता ह्या व्याख्येमध्ये एकनिष्ठतामध्ये पती पत्नीशी एकनिष्ठ असू शकतो, पत्नी पतीशी एकनिष्ठ असू शकते, स्वामी हा दासाशी एकनिष्ठ असू शकतो किंवा दास स्वामीशी एकनिष्ठ असू शकतो, पक्षाचा नेता हा कार्यकर्त्याशी एकनिष्ठ असू शकतो का कार्यकर्ता पक्षाच्या नेत्याशी एकनिष्ठ असू शकतो किंवा पक्षाशी एकनिष्ठ असू शकतो. असे वेगवेगळे अँगल हे मला वाटतं कालानुरूप बदलले आहेत. मग ही जी निष्ठा आहे ती पती किंवा पत्नीच्या प्रती पूर्ण निष्ठा ठेवणारी व्यक्ती म्हणजे ती पतिव्रता. म्हणजे पतीशी एकनिष्ठा जर ठेवली तर ती पतिव्रता. कार्यकर्त्यानं जर नेत्याशी एकनिष्ठता दाखवली तर तो एकनिष्ठ, बरोबर. तो पक्षाशी एकनिष्ठ राहिला तर तो आपल्या पक्षाशी एकनिष्ठ म्हणजे पतिव्रत, म्हणजे पक्षव्रत. आता त्याला एक्झॅक्ट शब्द जर आपण पाहायला म्हणलं तर तो पक्षनिष्ठ म्हणावा लागेल, पक्षव्रती म्हणावं लागेल. मला वाटतं हे अलीकडच्या काळामध्ये कुठेतरी मागं पडलेलं दिसतं की नेमकं कुणाला काय म्हणायचं ह्यावरती लक्ष देताना कोणीही दिसत नाही. सदाचारी जीवनशैली पूर्वीच्या काळी जी होती, म्हणजे आपण जेव्हा बघितलं तर आपलं जे आचरण आहे ते सदाचरण आहे का दुराचरण आहे, मला वाटतं हे सुद्धा पाहण्याकडे आपल्या स्वतःच आपल्या जीवनाकडं लक्ष नाही. कारण प्रत्येक जण काही मिळवण्याकरता धावतोय, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत फक्त फक्त आणि फक्त धावतो. म्हणजे त्यामध्ये पैसा असो, एखादं पद प्रतिष्ठा, एखाद्या तरुण तरुणीला त्याचं जे आकर्षण आहे ते मिळवण्याकरता पळताना आपण बघतो, एखाद्या विद्यार्थ्याला ती विद्या प्राप्त करण्याकरता शाळेमध्ये जाताना बघतो आपण. परंतु सदाचरण जे आपण बघतो की प्रभू रामचंद्रांचं जे आचरण होतं ते सदाचरण. मग त्याच्यानंतर कुणी हे व्रत जे आहे ते घेतलं का नाही की बाबा मी सदाचारी आहे का नाही. पूर्वीच्या काळी आपण बघत होतो की राजकारणामध्ये एखादं जर व्यक्तिमत्व प्रतिष्ठेला प्राप्त असेल तर ते सदाचारी असावं असा एक क्रायटेरिया होता पूर्वी, एक निकष होते. मग अलीकडच्या काळात हे निकष कुठे गेले? आता धनंजय मुंडेचा अनेक जण राजीनामा मागतायत, का मागतायत? तर ते नैतिकतेच्या जोरावरती. मग नैतिकता आहे कुठे आता? कोण नाही? मला वाटतं सदाचारी आचरण करणारे जे आहेत त्यांनी तो राजीनामा मागितला पाहिजे, तेव्हा ते धनंजय मुंडे देतील ना. मग आता जे लोक राजीनामा मागतात ते सदाचारी आहेत का?
मला वाटतं हे अतिशय हास्यास्पद गोष्ट झालेली आहे. आता सदाचारी जीवनशैलीमध्ये प्रामुख्याने कुठले क्रायटेरियामध्ये बसतात, तर नैतिकता ही जी आहे ती संयम आणि सद्गुण यांना प्राधान्य देणारी असणारी म्हणजे संयम आणि सद्गुण हे ज्याच्या अंगी जास्त आहेत त्याच्या अंगी नैतिकता असणं म्हणजे त्याच्या अंगी नैतिकता आहे. मला वाटतं हे जे पॉइंट्स आहेत ते मला वाटतं अधोरेखित करण्याजोगे आहेत. आता अलीकडच्या काळामध्ये एखादी जबाबदारी पदावरती जर एखादा व्यक्ती असेल, अगदी मी पती आहे, माझी जबाबदारी निश्चित आहे, मग त्याच्यामध्ये माझं प्रामुख्याने जबाबदारी निभावताना मी काय करणं गरजेचं आहे, तर कर्तव्य परायणता. म्हणजे मी जी जबाबदारी घेतलेली आहे ती जबाबदारी पार पाडण्याकरता मी कर्तव्यदक्ष असणं गरजेचं असतं. मग हे कर्तव्यदक्ष कोण आहे का? मग मला वाटतं आज विरोधी पक्षनेते असो किंवा सत्ताधारी पक्षातले अनेक नेते असो किंवा कुटुंब व्यवस्थेतील पती असो, पत्नी असो किंवा सार्वजनिक जीवनातले कार्यकर्ते तुम्ही आम्ही असो, मग हे कर्तव्यपरायण आहेत का? ह्याच्यावरती कोणाचा अंकुश आहे का? तर मला वाटतं स्वातंत्र्य आणि स्वैराचार ह्यातला फरक समजून घेणं आवश्यक आहे. आज लोकशाहीमध्ये प्रत्येकाला समता, बंधुता, स्वातंत्र्यता हे मूल्य जर दिलेले असतील तर त्याचा अतिरेक होतोय की काय? स्वैराचारी हे मानवाचं जीवन जे झालेलं आहे ते विनाशाकडे वाटचाल करतंय की काय? मला वाटतं ह्याचाही थोडंसं संशोधन होणे गरजेचं वाटतं. आणि दुसरी गोष्ट, आता ह्या म्हणजे पतिव्रता जी आहे तिनं काय असलं पाहिजे, तिच्याकडे समर्पण भावना एक असली पाहिजे, ही एक अपेक्षा अलीकडे बघितली जाते. पण मला वाटतं कोण कोणाशी समर्पित आहे? जी पतिव्रता आहे ती पतीशी समर्पित आहे असं जर अपेक्षित ठेवलं तर पती सुद्धा एखाद्या पत्नीशी समर्पित असावा, तेव्हा ते नातं दृढ होतं, त्या नात्याचं पावित्र्य जपलं जातं. आज एखाद्या पक्षामध्ये काम करणारा नेता असो, कार्यकर्ता असो, तो त्याच्या भूमिकेवरती कर्तव्यपरायण आहे का, जबाबदार आहे का, हे सुद्धा संशोधनाचा भाग झालेला आहे. आणि समर्पण भावना ही जे नेते असतात, विरोधी पक्ष नेते असतात, कार्यकर्ते असतात किंवा कुटुंबातील सदस्य असतात, ते जे नाती सांगतात, हा माझा भाऊ आहे, ही माझी बहीण आहे, ही माझी बायको आहे, त्या नात्याशी ते समर्पित असतात का, स्वतःशी प्रामाणिक असतात का? मला वाटतं हे काळाच्या ओघामध्ये तपासणं गरजेचं झालंय. आणि आता दुसरीकडे आपण पतिव्रतेचे हे काही जे अपेक्षा असतात किंवा पतिव्रतेची क्रायटेरिया चेक केल्या आपण, त्याच्याबरोबर जे व्यभिचारी असतात, हे व्यभिचारी ऍड्रेस करण्याकरता नेमके हे व्यभिचारी असतात कोण, व्यभिचारी म्हणायचं कोणाला, हे पण मला वाटतं समजून घेणं आवश्यक आहे. तर व्यभिचारी आहेत हे जे लोक आहेत, म्हणजे माझं माझ्या बायको व्यतिरिक्त अनेक महिलांशी संबंध असतील तर मला वाटतं करुणा मुंडेंनी हे तिथे सांगितलं की धनंजय मुंडेंना वाल्मिक कराड हा अनेक महिला मुली पुरवत होता, म्हणजे अनेक संबंध प्रस्थापित झाले, म्हणजे धनंजय मुंडे हे व्यभिचारी होते.
मग असं जर प्रत्येक व्यक्तीला हा जर क्रायटेरिया लागू केला तर मला वाटतं 0.001 अशी पर्सेंटेज मला वाटते <laughs> सापडतात का काय ह्या समाजामध्ये, अशी परिस्थिती असावी माझ्या मते. I think मी तेवढ्या खोलात जात नाहीये, परंतु हे ज्याच्या त्याने तपासून पाहावं. एका जोडीदाराबरोबर निष्ठा न राखता इतरांशी शारीरिक भावनिक संबंध ठेवणारी व्यक्ती, म्हणजे फक्त एकाच व्यक्तीशी निष्ठा न राखता अनेक व्यक्तींशी शारीरिक आणि भावनिक संबंध ठेवणारी व्यक्ती जी आहे ती व्यभिचारी समजली जाते आपल्याकडे. बरं, दुसरीकडे आपण हा झाला पहिला क्रायटेरिया. दुसरा क्रायटेरिया काय ह्याच्यामध्ये, तर नैतिकतेचा अभाव. मग ही नैतिकता म्हणजे काय, तर समाज मान्य नैतिकतेला न जुमानता वागणूक ठेवणारी व्यक्ती ही अनैतिक असते. म्हणजे इथे समाज मान्यता जी आहे ती मला वाटतं अतिशय महत्वाची आहे. मग आज समाजाची मान्यता <laughs> व्यभिचारी व्यक्ती कोण हे जर तपासायला गेलं तर मला वाटतं जी एकनिष्ठ नसून अनेक पुरुष, एखादी पुरुष व्यक्ती अनेक महिलांशी, अनेक मुलींशी संबंध ठेवत असेल, परंतु त्याच्याकडे सत्ता, पद, प्रतिष्ठा असेल. प्रतिष्ठा मला वाटतं आज क्रायटेरिया बदललेल्या आहेत. ह्या क्रायटेरियामध्ये तीच नैतिकतेला पात्र व्यक्ती समजली जाते की काय? मला वाटतं हे अतिशय दुर्दैवी घटना आहे समाजामध्ये की प्रभू रामचंद्रासारखी व्यक्ती आज जर आजच्या लोकशाहीमध्ये असती तर ती व्यभिचारी ठरली असती की काय, अशी मी भीती व्यक्त करतो. आज क्रायटेरिया कसे काळानुरूप बदलले जातात लोकशाहीमध्ये, संविधानिक लोकशाहीमध्ये व्यभिचारी व्यक्ती ही दुराचारी नसून, अनैतिक नसून ती नैतिकतेला पात्र असणाऱ्या व्यक्ती, नैतिक म्हणजे विधायक पदावरती काम करताना दिसत असेल तर मला वाटतं हे संशोधनाची गोष्ट आहे. स्वार्थीपणा, पुढील क्रायटेरिया आपण बघतोय स्वार्थीपणा. स्वतःच्या आनंदासाठी किंवा स्वार्थासाठी नातेसंबंध बिघडवणारे. मला वाटतं धनंजय मुंडेच्या बाबतीत सुद्धा हेच झालं. त्यांनी स्वतःचा स्वार्थ म्हणजे जी सत्ता आहे, विधायक पद आहेत, मंत्रीपद आहेत, ती मिळवण्याकरता नातेसंबंध त्यांनी महत्वाचे न मानता स्वार्थीपणे म्हणजे स्वतःच्या आनंदाकरता आणि स्वार्थाकरता त्यांनी अनेक नाते तयार केली आणि नातेसंबंध करुणा मुंडे यांच्याशी बिघडवलं. त्याच्यामुळे ती व्यभिचारी असू शकते. मला वाटतं हे जे क्रायटेरिया आहेत ते नैतिकतेचे क्रायटेरिया आहेत. ह्या क्रायटेरियामध्ये अनेक लोक बसतात, नाही बसतात, हा ज्याचा त्याचा विषय आहे. आणि ह्यानंतर फसवणूक आणि लपवाछपवी, म्हणजे एखादा नातेसंबंध किंवा त्याचं जर पावित्र्य आपण बघितलं तर त्याच्यामध्ये आपल्या नाते, ज्या व्यक्तीशी नातं आहे त्या व्यक्तीशी आपण प्रामाणिक आहोत का, एकनिष्ठ आहोत का, हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. कारण जोडीदाराची फसवणूक करणारी किंवा आपल्या वृत्त्यांची लपवाछपवी करणारी व्यक्ती ही व्यभिचारी असते.
हा एक क्रायटेरिया ह्याच्यामध्ये आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाहिलं की सामाजिक मान्यता किंवा सामाजिक किंवा नैतिक दृष्टिकोन जो आहे समाजाचा नेमका कशा पद्धतीने असला पाहिजे. काळानुरूप प्रभू रामचंद्र त्या काळचे एक आदर्श राजा होते. आजचे जे विधायक पदावरती मंत्री वगैरे किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा माझ्या तुमच्यासारखी एखादी व्यक्ती आहे, ही या नैतिक दृष्टिकोनामध्ये पात्र आहे का हे मला वाटतं जास्त त्याने तपासावं. पतिव्रतेला भारतीय संस्कृतीत मोठे महत्त्व दिले गेले असून तिला सन्मानाने पाहिले जाते त्या काळी सुद्धा आणि आज सुद्धा. व्यभिचाराला पारंपरिक दृष्टिकोनातून अनैतिक मानले गेले आहे आणि त्याचा परिणाम कौटुंबिक व सामाजिक नात्यावर होतो. निश्चितपणे मला वाटतं आजच्या परिस्थितीमध्ये नैतिकतेची आणि अनैतिकतेची जी व्याख्या आहे ती बदललेली नसून सामाजिक दृष्टिकोन आहे किंवा आज पैशाच्या, पदाच्या किंवा आपल्या ताकदीच्या जोरावरती ही व्याख्या बदलण्यासाठी समाजाला भाग पाडणारी जी व्यक्तिमत्व आहेत त्या व्यक्तिमत्वाला तांदळामधून खड्यासारखं बाजूला करणं गरजेचं आहे. तरच मला वाटतं त्या समाजामधून नात्यांचं पावित्र्य हे जपलं जाईल. आणि आधुनिक दृष्टिकोन जर बघितला तर आजच्या काळामध्ये निष्ठा आणि विश्वास हे कोणत्याही नातेसंबंधात महत्त्वाचे मानले जातात. आज कुठलेही नातेसंबंध असो ते टिकवण्यासाठी निष्ठा आणि विश्वास हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. परंतु व्यक्ती स्वातंत्र्य आणि व्यक्तिगत निवडीला देखील महत्त्व दिले जाते. म्हणजे निश्चितपणे ज्याच्या त्याच्या व्यक्तिगत निवडीला आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याला वरती गदा येणं गरजेचं नसून हे सुद्धा त्या व्यक्ती स्वातंत्र्याला किंवा आत्मसन्मानाला जपणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे ही सुद्धा मर्यादा जी आहे ती व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये येते. विवाहबाह्य संबंध आणि व्यभिचार नैतिक किंवा अनैतिक आहे की नाही हे वैयक्तिक, सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनावरती अवलंबून असते. मला वाटतं हा जो आधुनिक दृष्टिकोन आहे तो आजच्या जीवनशैलीमध्ये म्हणजे विज्ञानवादी दृष्टिकोन हा बाळगणं गरजेचं आहे. तसंच वैदिक दृष्टिकोन सुद्धा समजून घेणं, आजची कुटुंब व्यवस्था वाचवायची असेल तर मला वाटतं प्रत्येक व्यक्तीने हे परिपक्व होणं, मागासलेलं, वैचारिक मागासलेलं न राहता नातेसंबंध टिकवण्यासाठी एकमेकाप्रती निष्ठा, विश्वास हा जो आहे तो जपण्याकरता हा सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोन जो आहे किंवा वैयक्तिक दृष्टिकोन जो आहे तो आत्मसात केल्याशिवाय तुमचे हितसंबंध जे आहेत, वैयक्तिक हितसंबंध जे आहेत, वैयक्तिक नाते आहेत, ते मला वाटतं काळानुरूप टिकू नये किंवा टिकावं हे तुमच्याच हातात आहे. कारण मला वाटतं तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. काळ अतिशय बदलत आहे. काळानुरूप स्वतःला या काळामध्ये टिकून ठेवण्याकरता स्वतःमध्ये बदल करणं आवश्यक आहे, तरच आपली नाती टिकतील आणि निश्चितपणे येणाऱ्या काळाशी आपण जे आहे ते येणारा काळ जो आहे तो आपल्यासाठी आव्हान आहे. हे टिकवण्यासाठी, हे आव्हान पेलवण्यासाठी आपण साक्षर होणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी साक्षरताच करतोय आणि आपण निश्चितपणे याचा फायदा घ्यावा.